अरे कर जरा, मस्त कोयलचा आवाज येतो मला, पण गेला. हा आला. पण हा कावळा आहे. ए मिमिक्री आर्टिस्ट वाटतं. खरंच कावळा आहे ना?
तर आता आम्ही चाललो आहोत कल्याणला, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नवीन नंबर प्लेट लावायची आहे फोर व्हीलरला, नाहीतर जुन्या हां नवीन गाड्यांना येते.
जुन्या गाड्यांना, नवीन गाड्यांना येतो ऑलरेडी.
तर तीस मार्चच्या नंतर जर लावली तर फाईन आहे टेन थाउजंड rupees.
तीस मार्च नाही, thirty April.
Thirtieth एप्रिलपर्यंत.
April हिला डेट्स नाही मध्ये, sorry for that.
Okay, thirtieth April आहे. मला वाटलं की तीस मार्चपर्यंत आहे.
हा
तर आमची आज अपॉइंटमेंट आहे तिकडे, तर आम्ही चाललेलो आहोत आता कल्याणला, कारण आम्ही तिथे घेतली अपॉइंटमेंट.
आणि गाडीने मला मगाशी धोका दिला होता मस्तपैकी.
तर येस, आणि गाडीने निघायच्या वेळेसच थोडासा स्टार्टिंगचा प्रॉब्लेम झाला होता बॅटरीचा.
स्टार्टिंग नाही, बॅटरी डेड होती माझी, कारण की एक हफ्त्यापासून गाडी चालवली नाही आणि ही ना खूप जास्तच करायला लागली आता.
येस,
थोडा थोडा खर्च, हे काढ काढ ते काढ ते काढ, थोडासा तर विचार करायला लागला हिच्यावर, थोडासं नाटक करायला लागलं.
तर चला आम्ही पोहोचतो फटाफट आणि मग भेटतो तुम्हाला. आणि इथे आता आम्ही पोहोचलो आहे. शरद आता ते जे त्याचा नंबर आहे, तिकीट नंबर, तो दाखवायला घेऊन गेला आहे. तर थोड्याच वेळात आम्हाला आमची नंबर प्लेट मिळेल आणि मग लावून आम्ही जाऊ. बघू आता, माहिती नाही किती वेळ आहे, किती वाजतील ते. आणि मला असं वाटलेलं की खूप मोठं असं शॉप असेल, खूप गर्दी असेल, पण तसं काही नाही आहे. असंच नॉर्मल शेडमध्ये त्यांनी आहे आणि त्याला मिळालेली आहे प्लेट, तर मिळाली आहे. बघू आता फिट कोण करून देणार आहे ते. मिळाली का
ही बघ अशी आहे, ते नंबर प्लेट नाही दाखवायचे, हे पकड.
आता? सा देणार कोण ते फिट करून?
काय
पण ते तो फिट करून कोण देणार आहे?
ते लावणार नाही. अरे एसी चालू आहे गाडीचा, हे आमचा एसी खराब नाही.
ओके, हां असू दे ना, ठीक आहे. I am owner of this car.
हा ओनर मोठी चालेल. सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्यांना Gudi Padwa च्या हार्दिक शुभेच्छा. आपला सगळा हिंदूंचा हॅप न्यू इयर आहे, तर मी सगळ्यांना विश करतो हॅपी न्यू इयर. आणि I am extremely sorry, माझा अवतार इग्नोर करा प्लीज. आज थर्टी फर्स्ट ऑफ मार्च आहे, माझ्या डोक्यावरती आणि माझ्या गळ्यावरती खरंच सांगू ना तर तलवार आहे. सगळ्यांना माहिती आहे माझा जो प्रोफाईल आहे, मी आर बी आय च्या प्रोफाईलवर काम करतो, म्हणजे जे R B I escalated cases असतात. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आज इयर एंडिंग आहे फायनान्शियल, आणि मला खूप सारे केसेस जे आहेत आर बी आयच्या जे सबमिट करायचे आहेत त्यांच्या पोर्टलवरती, तर त्याच्यामुळे मी आज घरी आहे.
काल Gudi Padwa होता, आम्ही Gudi Padwa बिलकुल मी सेलिब्रेट, तुम्ही लास्ट पार्ट जो बघितला, मी गाडीचं जे नंबर प्लेट आहे ती लावायला गेलो होतो. त्याच्यानंतर मी व्लॉगच नाही केला. त्याचं कारण मी सांगेन, पण आता नाही, कारण की तो राईट टाईम नाही आहे. काही रिझनमुळे थोडे दिवस आमचे व्लॉग्स नाही येणार. मी फक्त हा व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवतो कारण की तुम्ही वाट बघत बसाल. I know खूप जण आहेत जे आमच्या व्हिडिओची वाट बघत बसतात. मी त्यांच्यासाठी हा एक मेसेज कन्वे करतो की थोडे दिवस आमचे व्लॉग्स नाही येणार. कृतिका थायलंडवरनं आली, बऱ्याच जणांनी कमेंट केलं की तिथे भूकंप झाला आहे, तर हा पण ती तोपर्यंत इंडियामध्ये लँड झाली होती, त्याच्यानंतर भूकंप झाला. ते ते पण एक माझ्या डोक्यावरती तापच होता, बाई ती तिथे राहिली असती आणि तेव्हा झाला असतं ना तर इथे माझा जीव गेला असता अर्धा. तर ते बोलतात ना देवाची कृपा, ती सुखरूप ती आणि रंजिताताई विथ ती जी पूर्ण जी टीम गेली होती ते परत रिटर्न आले सेफली. आणि सध्या थोडं पर्सनल इश्यूज आहेत माझे, मी डिस्क्लोज नाही करू शकत. जसं ते क्लिअर होईल, नॉर्मल होऊन जाईल, मी तुम्हाला नक्कीच परत व्हिडिओ बनवून सांगेन. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की गुढी Gudi Padwa आहे, काल न्यू इयर होता, मी काहीच म्हणजे काहीच सेलिब्रेट नाही केलं. आम्ही माझं म्हणजे ॲक्च्युली घर पण बंद होतं. मी रात्री काल साडेआठ वाजता कसा कसा म्हणजे एकदम थकून बघून आलो घरी, देवपूजा केली फटाफट, कारण की ते आपलं घर न्यू इयरला बंद ठेवणं चुकीचं ना. मग कसं कसं आलो, म्हणजे मला यायलाच कंटाळा आलेला. आणि मी मम्मीला फोन पण केला होता, मम्मीने सांगितलं तू कल्याणला आहे, पण मी मम्मीला बोललो नको आहे, नवीन वर्ष आणि घर बंद आहे. आलो साडेआठ वाजता, आंघोळ केली फटाफट, देवपूजा केली, जी थोडी फार रिच्युअल्स असतात ते केले मी. आणि आज ॲक्च्युली मी ऑफिस संपल्यानंतर आज मला माहीत आहे किती वाजतील, आज नऊ वाजतील दहा वाजतील, त्याचं काय त्याचं काय घे म्हणजे टाईमच नाही आज. आज जे पण फायनान्समध्ये आहेत, बँकिंगमध्ये किंवा बाकी सगळी industry, thirty first March financial year end असतो, तर सगळ्यांच्या डोक्यावर ताप असतो. तर परत एकदा हॅपी न्यू इयर. आणि please I am extremely sorry की थोडे दिवस ब्लॉग्स नाही येणार. थायलंडची सिरीज आहे माझ्याकडे, पण त्याच्यामध्ये कृतिकाचा व्हॉइस ओव्हरची गरज आहे आणि तो माझ्याकडे पार्ट नाही आहे, म्हणजे तिचा व्हॉइस, कारण ती इथे घरी नाही आहे, मी सध्या इथे एकटा आहे. ती कुठे आहे काय आहे, ती सेफ आहे, पण ती काही कामामुळे घरी नाही आहे, ठीक आहे. तर जसं जे पण आहे मी तुम्हाला नक्कीच कन्वे करीन थोड्या दिवसांनी. मला थोडा दिवस थोडा टाईम द्या, कारण की सध्या डोक्यामध्ये ना म्हणजे डोकं माझं बधीर झालं आहे, माझं नाही तिचं पण आहे. आणि I hope so जे पण आम्ही देवाला प्रे करतोय तर लवकर मग तुम्ही पण विश करा, म्हणजे माझ्याकडनं प्रे करा की मी जे पण बोलतोय देवाला ते प्लीज होऊन जाऊन दे. आणि भाई सगळं हे जे टेन्शन आहे ना ते सगळं लांब जाऊन दे एकदाचं, ठीक आहे. चला टेक केअर, बाय बाय.